कोल्हापूर जिल्ह्यातील डिजिटल मीडिया पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची ग्वाही संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांनी घेतली सदिच्छा भेट कोल्हापूर जिल्ह्यातील डिजिटल मीडिया क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामधार दादा पाटील यांनी दिली पुढील आठवड्यात व्यापक बैठक घेऊन डिजिटल मीडिया पत्रकारांशी संवाद साधणार असल्याचंही त्यांनी यावेळी अवर्जून सांगितलं ज्येष्ठ संपादक राजकीय विश्लेषक आणि माध्यम तज्ज्ञ राजा माने जिल्हा व शहर कार्यकारिणीच्या निवडी कोल्हापुरातील शासकीय विश्रामगृहात आयोजित बैठकीत झाल्या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांनी कोल्हापूर येथे मंत्री चंद्रकांतदा पाटील यांची सदिच्छा भेट घेतली यावेळी ते बोलत होते प्रारंभी प्रदेश सचिव तेजस राऊत व कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांच्या हस्ते मंत्री पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला नूतन पदाधिकाऱ्यांच्या भावी वाटचालीस मंत्री पाटील यांनी शुभेच्छा दिल्या यावेळी प्रदेश कार्यकारिणी सदस्य रितेश पाटील पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलढोणे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष दीपक मांगले जिल्हा सचिव संजय सुतार जिल्हा सहसचिव इंद्रनील मराठे कोल्हापूर शहराध्यक्ष हजरुद्दीन मुल्ला माजी शहराध्यक्ष प्रशांत सुयेकर शहर उपाध्यक्ष विजय यशपूत महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सायली मराठे जिल्हा कार्याध्यक्ष सोप्रिती कलढोणे इचलकरंजी शहराध्यक्ष सॅम सांजापुरे शहर सचिव अक्षय पवार शिरो तालुकाध्यक्ष इक्बाली नामदार हातकणंगले तालुका संपर्क अधिकारी विनोद शिंगे महेश पाटील संभाजी चौगले बिभीषण भातलावंडे शिवकु, शिवकु, शिवकुमार सनसुद्धी आदी उपस्थित होते हातकणंगले प्रतिनिधी मराठी एस न्यूज